मुलांना शुभेच्छा देण्यासाठी मी सादर आमंत्रित करते कोमल आडे, वर्ग सहावी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव कोमल आडे, मी वर्ग सहावी शिकते. आज निरोप समारंभ व त्यासोबतच स्कूल डे होता. सातवीच्या विद्यार्थ्यांनी, सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना एक एक वर्गात जाऊन सर्व विद्यार्थ्यांना शिकवलं. हे मला त्यांचं खूप आवडलं आणि त्यांनी कोणतीही अडचण आली तर आम्हाला ते खूप मदत करत होते. आणि मी आता सहावीत आहे, तर मला एकदा एक प्रश्न अवघड गेला, तेव्हा मी काही एखाद्या मी मनीषाताई व आकाश भाऊकडे गेले, तेव्हा मला त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर बरोबर काढून दिलं आणि तेव्हा मला खूप आनंद झाला की मग मी सर्व प्रश्न तसंच सोडू लागले आणि त्या प्रश्नामुळे मला, एका प्रश्नामुळे मला सर्व प्रश्न सोडवता आले. आणि मला जेव्हा आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना काही अडचणी आल्या तर ते सर्व सातवीतले विद्यार्थी आम्हाला मदत करत होते. कोणाला लागलं की तरीही पळत यायचे आणि कोणाला काही झालं की पळत यायचे. आणि जर ते आता शाळा सोडून जात आहे तर खूप दुःख वाटत आहे की ते जात आहे म्हणून. आणि आम्हाला वाटतं की कधीच ही शाळा सोडून जाऊ नये त्यांनी आणि याच शाळेत राहावे, असं आम्हाला अपेक्षा आहे की त्यांनी कधीही शाळा सोडावी नाही आणि या शाळेत बसून राहावे. पण असं एक आनंदाची गोष्ट आहे की ते जर या शाळेत राहिले तर आम्हाला त्यांना ते पुढचं शिक्षण कसं घेईल? ही शाळा जर सातवीपर्यंतच आहे तर पुढचं शिक्षण घेईल कसं, असं वाटते. आणि मदत करणारे जर भाऊ व ताई जात असतील तर खूप दुःख वाटतो की कधीच जाऊ नये. आणि मी तुम्हाला खूप शुभेच्छा देते की पुढं खूप मोठं यशस्वी व्हा आणि खूप मोठं दुसऱ्यांची मदत करा. आणि कोणी जर माणसाला जर मदत असेल तर ती मदत खरंच सोडवा त्यांची. आणि काही कोणत्याही माणसं जर आपल्याला काही जर सांगत असतील, काही मदत असेल तर आपण जर काही नोकरीला लागलो, कोणत्याही नोकरीला लागलो तर त्या माणसांना मदत करा. आणि अशी शुभेच्छा देते की पुढच्या काळात खूप मोठे व्हा. धन्यवाद.